Hello guys, welcome back to new vlog. आज आज आहे सुट्टी मला आणि आज थोडंसं लेटच उठलो आणि आता गेलो तुम्ही दूध आणायला, कारण की आण दोन दिवस झाले दूधवाला काही येऊन नाही राहिला आमचा, म्हणून मी आज छोटंवालं पॅकेट आणलं दुधाचं आणि डो डोनट घेऊन आलो.
दूधवाल्याचं काय झालं काही कळलं नाही यार.
माहीत नाही काहून काय झालं होतं. आणि आजचा मोसम पण एक नंबर आहे, भारी आहे फुल. काल पाऊसच होता कंटिन्यू आणि आज थोडंसं उघडलं आहे सकाळी सकाळी. तर मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा आणि हा पण ब्लॉग लवकरच येईल.
प्रेग्नन्सीची डेट जवळ येत आहे आणि एक्साइटमेंट तर आहेच, पण घाबरत खूप आहे का, म्हणजे भीती पण खूप वाटत.
समोरचे दिवस असे आहे आमचे की हां, ऑगस्टमध्ये आहे आणि कधी काय होईल काही सांगता येणार नाही आहे.
ऑगस्टची तारीख दिलेली आहे.
सो प्रिपेअर, हां,
प्रिपेअर तर आता आम्हाला अजूनपर्यंत आम्ही हॉस्पिटल बॅग वगैरे पॅक करायचीच आहे, पण आता करू लवकरच
सामान घ्यायचं आहे, लिस्ट घ्यायचं आहे, शॉपिंग करायला जायचं आहे, पण आता ते कधी जाऊ.
बघू आता उद्या बघ.
बेबी हगमध्ये सगळं भेटून जाईल आपल्याला, मला तर वाटतंय.
मी काही गोष्टी ऑनलाईन टाकलेल्या ज्या मला परवडतील अशा आणि क्वालिटी पण चांगली आहे, ते ऑनलाईन टाकलं आहे. आणि काही गोष्टी आम्ही बेबी हगमधून वगैरे शॉपिंग करू बाहेरून.
पण
सो
म्हणजे प्रोडक्ट आहे ते म्हणजे चॉईस करून घ्यायला लागणार आहे, कारण की आफ्टर ऑल बेबीचं मॅटर आहे, कारण की स्किन त्यांची एवढे येणार आहे.
येस, ते मसलिन म्हणून असते ना ते.
नाही नाही ते नाही ग, स्किनचे प्रोडक्ट्स.
हां हां नाही, मटेरियलमध्ये पण मसलिन, कॉटन, प्युअर कॉटन वगैरे बघूनच यावं लागतं.
हां, तर ते प्रोडक्ट वगैरे सगळे पाहून घ्यायला लागणार आहे आणि म्हणजे कसे हार्श नाही राहिले पाहिजे.
भरपूर गोष्टी.
तर पहिले मी कॉन्टॅक्ट करेल की खरंच सेफ आहे की नाही आहे. जर सेफ असेल तरच घेऊ, नाही तर मग सेटाफिलचे वगैरे पण चांगले असते बेबीचे.
सेटाफिल चांगला ब्रँड आहे.
त्याचे चांगले असते बेबीचे, तर मग ते पाहू, पण महाग आहे त्याचे खूप.
आणि काहीच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण पुढे जर येणारे ब्लॉग बघायचे असेल तर. आणि आणि ना मला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आहे की आमचं प्रोडक्ट कसं
अबे साले।
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
म्हणजे बाळ कसं असेल, सॉरी <laughs> प्रोडक्ट.
प्रोडक्ट.
ॲक्च्युली एक्साइटमेंट असते ना की कोणावर जाईल, कोणासारखं दिसेल, या सगळ्या गोष्टीची एक्साइटमेंट असते. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आहे की गर्ल ऑर बॉय. प्रार्थना करा की गर्ल झाली पाहिजे. आता जेही हो, हेल्दी झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे.
स्वामी स्वामी बरोबर राईट डिसिजन घेईल.
स्वामी तर आहेच, बाकी पाठीशी.
तर बघू आता काय होते. तर पण सगळं व्यवस्थित आणि चांगलं झालं पाहिजे बस. देवाला प्रार्थना करते. आणि पावसाळ्याचे दिवस आहे, ऑगस्टमध्ये होप सो त्यावेळेस पाऊस नसला पाहिजे, पण राहणारच, कारण फर्स्ट फर्स्ट वीकमध्ये फर्स्ट वीकमध्ये फर्स्ट वीक सेकंड वीकमध्ये आपली प्रेग्नन्सी ऑगस्टच्या, तर तेव्हा पाऊस राहीलच.
ऑगस्टमध्ये कसा पाऊस नाही का ऊन राहील का ऑगस्टमध्ये? सेकंड वीकमध्ये
पण काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला काय सरळ कॅबने हॉस्पिटल जायचं आणि घरी यायचं. पण थोडं किचकिच वाटतं त्यावेळेत की पावसाळ्याचं कपडे वगैरे सुकायचा इश्यू असतो, पण ठीक आहे, मॅनेज, we will manage.
डायरेक्ट कॅबनी.
बघू काय होतं. तर आता मला तर खूप म्हणजे एक्साइटमेंट पण आहे, धुकधुक पण आहे की काय होईल काय होईल काय होईल. पण ठीक आहे, बी पॉझिटिव्ह, ऑनेस्ट राहा, स्टे काम, म्हणजे जेणेकरून आपण पॉझिटिव्ह विचार करू तर पॉझिटिव्ह होईल सगळं.
स्टे काम. मी जाणार आहे रूममध्ये, डिलिव्हरी रूममध्ये.
येस, मी परमिशन घेणार आहे की मला माझ्या हस्बंडला माझ्यासोबत ठेवावं ऑपरेशन टाईममध्ये, म्हणजे डिलिव्हरी टाईम.
आणि हे पण एक लक्षात ठेवा, हे आपण म्हणजे रिक्वेस्ट करू शकतो आणि डॉक्टरांना पण अप्रूव्ह करणंच आहे, ते राईट्स असते ते बाहेर अंदर जायचे, पण ते तुम्ही ते पाहू शकले पाहिजे, बट एवढी ते तुमच्या ह्याच्यात हिंमत पाहिजे.
ते आपल्याला हे असते, आपल्याला तेवढं राईट्स असतात. येस, हिंमत तेवढी ठेवावी लागते. गौरवला तेच म्हटलं, बघ मी तुला तुझ्यासाठी तर परमिशन घेईल, पण तुला तेवढी हिंमत करावं लागेल की माझ्यासोबत.
लास्ट टाइम झालं होतं आपल्यासोबत असं, हिची रायनोप्लास्टी जेव्हा होती तेव्हा मला हिच्याकडे पाहून चक्कर आले.
गौरवला चक्कर आला होता. मग इथे प्लास्टर, इथे स्टिचेस, पुरं इथे प्लास्टर, इथे स्टिचेस, म्हणजे पूर्ण भयंकर होतं माझा फेस.
आपण कधी पाहिलं नाही, तसं पाहणं होत नाही आपल्याकडून. सो
म्हणून त्याची धांदरली होती मला बघून. सो म्हणून मग मी त्याला पहिलेच म्हटलं की यावेळेस तू असं काही सीन करू नको, म्हणजे तुला मी तुझ्यासाठी परमिशन घेऊ शकते. नसेल हिंमत तर राहू देशील ना, आईलाच घेऊन जाईल आपण, रेड रेड.
हिंमत करा लागेल, करा लागेल, हिंमत करा लागेल, तशी स्ट्रॉंग बनावं लागेल तेव्हा. पाहणं तर होणार नाही आपल्याकडून, पण
पण माझी इच्छा आहे की गौरव माझ्यासोबत असावं त्या वेळेत, कारण मला कधी कोणत्या वेळेत त्यांनी एकटं सोडलं नाही. आणि त्या वेळेत पण तुम्ही सुद्धा ट्राय करा आपल्या वाईफसोबत राहायचं, कारण कसं असते ना, तिला खूप हिंमत मिळू शकते तुमच्यामुळे. तुमच्या असण्याने तू तिची डिलिव्हरी पण नॉर्मल होऊ शकते, कारण तिला एक जो धीर म्हणतो, एक स्पर्श जो आपल्या हसबंडचा जरुरी असतो त्या वेळेत, जी हिंमत जरुरी असते ती खूप मस्ट आहे. तर ती तुम्ही ट्राय करा. होप सो तुम्ही पण लोक ॲग्री असाल आमच्या या बोलण्याला, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता यावर काही की ॲग्री आहे की नाही. करेल करेल, करशील ना, तेवढं ट्राय करशील.
करावंच लागणार.
आणि कसं आता डिलिव्हरी जवळजवळ आलेली आहे, कसे गेले हे दिवस कळलं नाही. खरं अनएक्सपेक्टेड गोष्ट घडली आहे.
आम्हाला वाटत होतं
आम्ही रोज हा विचार करतो की हे नऊ महिने कसे निघत गेले, कसे गेले, कसे, म्हणजे खरंच कळलं नाही.
कसे गेले
आणि एवढं लवकर दिवस जातात ना, आपण म्हणतो जेव्हा आपला त्रास असतो ना तेव्हा म्हणतो काय त्रास आहे हा आणि किती दिवस आणखी सहन करावा लागेल, पण ॲक्च्युली तो तेवढ्यापुरतेच असतो, पण माहिती पण नाही पडत किती लवकर दिवस गेले.
माहीत पण नाही पडत.
हे वर्ष तर असं गेलं की इतकं फास्ट की बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या मला, शूट, रील्स काहीच बनवायला नाही मिळालं. ॲक्च्युली आता बेबी शॉवरला गावाला गेलो होतो, त्यात वेळ गेला. तिकडून आलो तर आता माझे कामं आता स्लो स्लो सुरू आहे सगळे धीमे धीमे, आणि बरंच काही करायचं आहे.
चहा पाहिजे का?
अं, मला शूट पण करायचे होते आम्हाला दोघांना, हे सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, पण आता माहिती नाही कुठला दिवस निघतो. तर पण आठ माझा विचार आहे की नववा महिन्याच्या आधी सगळं झालं पाहिजे. या आठव्या महिन्यामध्ये बघू आता, म्हणजे बाहेर आउटडोअर विचार होता पण वातावरण नाही आहे तसं आउटडोअरच्या हिशोबाने.
वातावरण नाही आहे तसं म्हणून.
तर म्हटलं एखादा स्टुडिओ बघू चांगलं छानसं. नागपूरमध्ये भरपूर अशी स्टुडिओ आहे जिथे फोटोशूट होतो. <clears throat> बघू आता कधी होतं तो मॅटर्निटी शूट, तर तो करू. असं भीती होत आहे की <laughs> काय होईल काय होईल काय होईल. So very excited and nervous.
खासा टेकडा टेकडा खासा खासा.
चाय पितो आता. मी तर बाईक घेतली तेव्हापासून लॉंग ड्राईव्ह तर आम्ही गेलोच नाही.
हो, महत्वाची गोष्ट, बाईक घेतली बसायलाच नाही भेटलं बरोबर.
थ्री मंथ प्रेग्नेंट होती मी तेव्हा, त्यामुळे मग तेव्हापासून आम्हाला खूप कमी ट्रॅव्हल बसायला मिळालं, पण असं नॉर्मली आम्ही असं लॉंग ड्राईव्ह आम्ही खूप प्लॅन केलं होतं की आपण लॉंग ड्राईव्ह कुठेतरी जाऊ वगैरे वगैरे, पण असं काहीच झालं नाही.
हो ते खासा का हो तिकडा
पण ठीक आहे, पुढे आहे दिवस एन्जॉय करायला, असं काही जरुरी नाही आहे.
डिलिव्हरी झाल्यानंतर जाऊ.
बाईक पण जवळच आहे आणि एन्जॉय पण करणारच.
चलो तो यहाँ पे चाय निकाल ली हमने अभी.
वातावरण का भारी झालंय, सन्न पाऊस येणार आहे.
वातावरण वातावरण मस्त झालं आहे भारी. तुम्हाला वातावरण दाखवतो मी.
<coughs> दुधाचं मस्त ठेवलंय.
फोडणीचं वरण असं झालं आहे मस्त एक नंबर. हो हो एक नंबर. ते ते कन्स्ट्रक्शन साईड बनवून राहिली. मस्त फुल पाऊस येणार आहे मस्त एक नंबर. आणि इथे पण पावसाचं पाणी साचलं आहे. तेव्हा आमच्या एरिका पाममधून एक नवीन पान फुटून राहिलं आहे. आम आम्ही हे समजलं होतं की झाड गेलेलं आहे, पण हे झाड गेलं नाही आहे. मस्त फुटून राहिलं आहे. आणि चलो,
आणि मला बाल्कनीचं थोडं ते गार्डन म्हणजे झाडांचं काम करायचं होतं, पण आता
पण काल सुट्टी होती का?
काल परवा दोन दिवस सुट्टी होती.
हा, दोन दिवस सुट्टी होती. हो, चला फायनली दूध आलेलं आहे.
म्हणजे बाबा त्यांना सुट्टी नाही मिळत,
ते दादाकडले कोणतरी एक्सपायर झाले ते म्हणते, तो त्यासाठी आज फायनली दूध आलं आहे.
एक्सपायर झाले म्हणून काम.
आज तरी पॅकेटचं दूध आणलं होतं मी, तर म्हटलं चला घेऊन येतो एक पॅकेट. आणि आज थोडेसे कामं आहे. मला बाहेर जायचं, थोडंसं सामान आणायचं होतं. आणि हे भांडे आहे, खूप दिवसापासूनचे भांडे पडले आहे, एकूण विल्हेवाट लावून टाकतो याची. कारण तर गाईज आज आम्ही एक रेसिपी ट्राय केली होती, जे की जे की मी जेव्हा मिलिटरी स्कूलमध्ये होतो तेव्हा हैदराबादला गेलो होतो.
खूप छान झाला व्हाईट उपमा. त्याला उपमा नाही म्हणणार, काहीतरी
त्या हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटी जायच्या पहिले आम्ही तो नाश्ता करून गेलो होतो. तर तो नाश्ता होता हा व्हाईट उपमा.
आपण इथे पण खातो नागपूरमध्ये.
हा नागपूरमध्ये खातो आपण, पण घरी नाही बनवत आपण कधीच.
हम्म टेस्ट छान झाली ना.
असं भारी टेस्ट झाली, एक नंबर.
सही बनला हो.
एकदम लिंबू पाहिजे होता.
लिंबू पाहिजे होता. चला तर तर गाईज आज आम्ही रेसिपी ट्राय केली होती, जे की जे की मी जेव्हा मिलिटरी स्कूलमध्ये होतो तेव्हा हैदराबादला गेलो होतो.
खूप छान झाला उपमा. व्हाईट उपमा, त्याला उपमा नाही म्हणत, काहीतरी पण.
त्या हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटी जायच्या पहिले आम्ही तो नाश्ता करून गेलो होतो. तर तो नाश्ता होता हा व्हाईट उपमा.
आपण इथे पण खातो नागपूरमध्ये.
नागपूरमध्ये खातो आपण, पण घरी नाही बनवत आपण कधीच.
हम्म टेस्ट छान झाली ना?
तर भारी टेस्ट झाली, एक नंबर. सही बनला हो.
एकदम लिंबू पाहिजे होता.
लिंबू पाहिजे होता. चला तर हा हैदराबादी उपमा बनवला होता, बनवून पाहिला होता, म्हटलं ट्राय करून पा.
टेस्टी लागतो गाईज, ट्राय करा.
तू ट्राय करते
रेसिपी लागेल तर चॅनलवर टाकली आहे.
चॅनलवर आहे रेसिपी. हा जबरदस्त उपमा बनला, एक नंबर. आणि हिला मी जे सांगतो ते ट्राय कर. हा हैदराबादी उपमा बनवला होता, बनवून पाहिला होता, म्हटलं ट्राय करून पा.
टेस्टी लागतो गाईज, ट्राय करा.
तू ट्राय करते
रेसिपी लागेल तर चॅनलवर टाकली आहे.
चॅनलवर आहे रेसिपी. हा जबरदस्त उपमा बनला, एक नंबर. आणि हिला मी जे सांगतो ते ट्राय कर.
A few moments later.
आज एवढी हवा आहे भयंकर की बापरे, भयंकरच.
हो
इतकं इचिंग होऊन राहिलं मला भयंकर इतकं.
घेतले तू गोळी घेतली ना?
हम्म, पण ती गोळी आल्यावर घ्यावं लागेल मला, हा ना?
घातली चप्पल घाल.
स्लीपर घालू, पण चप्पल होणार पण नाही.
हो स्लीपर घाल.
नाही ही होते आता, पण तुटन वगैरेची भीती.
नको स्लीपरच घाल. चला काही जाता तर जातोय आम्ही स्वामींच्या मंदिरात. आणि बाहेर एवढी खतरनाक हवा चालू आहे. हवा बा हवा, पाऊस यायचे चान्सेस आहे अजून पण. बाहेर मस्त हवा चालू आहे.
आभाळ आलं तिकडे.
हेल्मेट घेतलं. हे चालेल. खूप दिवस झाले म्हटलं स्वामींच्या मंदिरात नाही गेलो. चला म्हटलं आज जाऊन. आज सुट्टी होती, तशी पण जास्त काही कामं करत नाही, कारण की हिचा आठवा महिना चालू आहे, तर बाईकवर जास्त घुमू शकत नाही. एकदम निवांत आणि हळूहळू जाऊ, कारण की स्वामींना भेटलो नाही खूप दिवस झाले. सो that's why. चला
चला,
A few inches later.
स्वामींच्या मंदिरात आलो होतो
शॉर्ट पण नाही घेतला ना.
मस्तपैकी.
थोडासा शॉर्ट घेऊन घे ना मंदिराचा उभा.
खूप दिवसानंतर, हो खूप दिवसानंतर आलो. आणि नारळ घेतलं, नारळ दिलं त्यांनी, स्वतः दिलाय ना.
हम्म, ते आलेच त्याच्यासाठी होते वर. ते खूपच छान आहे ते, त्यांनीच पूजा केली होती आपल्या गाडीची.
हो ते म्हणते कशाला चढले म्हणते तुम्ही, आणि पण नारळ दिलं स्वतः त्यांनी, म्हणून नारळ घेतलं. आणि आता जातोय बाहेर.
मंदिराचा उभा शॉर्ट घेऊन. वातावरण भयंकर झालंय, लवकर लवकर घरी निघायचं आहे.
एवढं गंभीर वातावरण झालं आहे. आता स्वामींचं दर्शन झालं छान मस्त आणि मला नारळ सुद्धा मिळाला, प्रसाद, आपल्या बाईला प्रसाद मिळाला. <laughs> गौरव नशीब बघ किती छान आहे लक. तर येणाऱ्या बेबीला प्रसाद दिला आणि हे नारळ खायचं आहे म्हणजे आशीर्वाद म्हणून स्वामींचा. आणि आता आम्ही निघतोय गाईज, घरी गेल्यावर बोलतोय कारण वातावरण भयंकर झालेलं आहे.
A few inches later.
आता आम्ही दुसऱ्या साईडच्या बिल्डिंगच्या लिफ्टमधनं येतोय कारण आम आमच्या बिल्डिंगची म्हणजे आमच्या आमच्या विंगची लिफ्ट बंद आहे, माहिती नाही का बरं, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि याचा फॅन गेलेला आहे.
दुसऱ्या विंग मधून चाललो आणि ते लिफ्ट थांबलेली आहे.
मोस्ट ऑफ लोकांनी माहिती आहे हॉलमध्ये काहीच नाही घेतलेलं आहे, सोफा नाही घेतलेला आहे.
अरे
माझी इच्छा नाही होत आहे, मला खूप इच्छा होत आहे. वातावरणामुळे काही झालं आणि आता पाऊस नाही.
आता पाऊस नाही आहे. लवकरात लवकर जाऊन आलो आम्ही.
कूलर आला असेल बरं. जाऊन बघ, जाऊन बघ.
One eternity later.
आम्ही स्वामींच्या मंदिरात खाली हाताने गेलो आणि स्वामींनी आम्हाला प्रसाद दिला. म्हणजे किती भारी गोष्ट झाली. यावेळेस पेमेंट झाला नाही आहे सध्या, तर त्याच्यामुळे म्हटलं काही प्रसाद तर घेतला नव्हता आम्ही. म्हटलं चला दोघांना, आम्ही तिघं गेलो होतो, दोघांना म्हणजे प्रसाद दिला स्वामींनी. ते तिथले महाराज जे पुजारी आहेत ना, ते स्वतः गेले अंदर आणि तिथून नारळ गेलं, स्वामींच्या चरणी स्पर्श केलं आणि गुलाबाचं फूल आणि नारळ दिलं. तर आज खूप भारी वाटलं, कारण की या दोघांना प्रसाद भेटला स्वामींचा स्पेशल, ते पण. तर <clears throat> हे कधीच नाही, आम्ही एवढ्यांदा गेलो पण असं
आणि एक आहे की म्हणतात ना, तुम्ही खाली हात, देव देव पण तेच पाहतो, देवाला तुम्ही खाली हातानेच आवडतात, खाली हाताने जात देव तुम्हाला कधी खाली हाताने वापस नाही पाठवत.
हम्म पा पाठवणार नाही.
स्वामींचं दर्शन झालं आज बऱ्याच दिवसानंतर. मला असं वाटतं किती महिने झाले ना स्वामींच्या दर्शनाला गेलो नव्हतो.
दोघांचं पण दर्शन झालं खूप. हो, तरी दोन महिने झाले आम्ही गेलो नव्हतो.
लास्ट टाइम गेलो होतो I think, पण नाही जातो म्हटलं होतं पण नाही गेलो होतो.
ते कार्यक्रम होता, गेलोच नाही आपण. कार्यक्रम होता त्याच वेळेस गेलो होतो, नंतर गेलोच नाही. हळूहळू हळूहळू. काय लागलं?
बोटात खुर्ची,
खुच्चर
बोटात खुर्ची.
बोटात खुच्चर झाला म्हणजे. लागलं का मग?
पुरा बोट घुसला माझा.
कुठं कुठून काही नवीन आणतो.
माझ्या डोळ्या ते होत नाही का, तसं झालंय ते, बोट नाही होत का.
Meanwhile.
काहीच आता थोडा वेळ झाला उठलो आम्ही आणि ब्लॉग पाहत होतो आमचं.
स्वामींचा चरण स्पर्श झालेला फुल मिळालाय आणि नारळ, स्वामींचा चरण स्पर्श करून नारळ आणि फुल मिळालंय.
आणि हे बघा, हे नारळ भेटलं, हे स्वामींच्या चर्च श्री स्वामी समर्थ हिला दिला आहे ते स्पेशल
श्री स्वामी समर्थ. आता मी ही नारळ ना मस्त मंदिरात कलशवर ठेवणार
या कॉलेजजवळ, म्हणजे हे हे उचलून राहील आणि हे ठेवणार
नेहमीसाठी. हा, म्हणजे स्वामींचा आशीर्वाद नेहमी सदैव आपल्या घरात असेल.
आपल्या घरात राहणार.
आणि येताना एक अगरबत्ती पॅकेट त्यांना म्हटलं, एवढ्या पिशवीचे तीन रुपये देण्यापेक्षा त्यांना म्हटलं चला एक अगरबत्ती पॅकेट देऊन द्या मला. आणि ब्लॅक धागा आणला मी, जो की आपल्या येणाऱ्या बाळासाठी कामात येऊ शकतो, आपल्या येणाऱ्या बाळासाठी कामात येऊ शकते, हातापायाला बांधायला.
पिशवी तीन रुपयाची पिशवी. हम्म.
ते दिसला मला.
एक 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 स्पर्श कर स्पर्श करून घेऊन यायचा एखाद्या वेळेस घेऊन येऊ.
हा, ते तर आपण हे हाच करून येऊ शकतो ना जेव्हा.
तर काहीच आता उठलो, थोडा वेळ झाला आणि मला ना एक क्रेविंग झाली आहे समोसा खायची.
आणि हे फुल जाईन
तर चला म्हटलं पावसाचा मोसम आहे मस्त.
आणि हे फुल ठेवणार मी माझ्या स्वामींच्या, हे फुल ठेवणार मी माझ्या स्वामींच्या सारामृत मध्ये,
हां हो. आणि आता म्हटलं चला समोसे घेऊन येतो बाहेरून, पण पावसाच नाही, पण हे म्हणे घरी बनवतो समोसे.
म्हणजे आपल्या घरासाठी आशीर्वाद.
चला मग आज समोसे बनणार आहे घरी मस्तपैकी, एक नंबर. इकडे चहा बनवायला ठेवला आहे. तर आज कसं आहे ना, मोसम थोडासा <clears throat> इकडे पुरा फुल आता आभाळ उघडलं नाही, तर आतापर्यंत पावसाचा मोसम होता. आणि आज दिवस कसा गेला काही माहिती नाही पडलं. एक दिवस भेटते, जास्त दिवस नाही राहत, एक दिवस भेटते, तो पण दिवस कसा जाते.
One hour later.
इकडे समोसे बनवले आहे आणि हे बघा आलूची चटणीची पुटिंग मस्त झालेली आहे, इकडे मस्त टेस्टी झालेलं आहे. आणि आणखी पण समोसे बनवले आहे, थोडे जास्त पकवले कारण मैदा पकला जात नाही आणि कच्चा राहिला तर टेस्टी नाही लागत, म्हणून मग जास्त पकवले. आणि एवढे छान झाले बघा. यामध्ये आलूची चटणी आहे, ट्राय करून दाखवते. छान झाले, छान झाले.
ते झाले
बाहेरचे जे हे असते ना हे थोडे कच्चे असतात, चटणी जास्त आहे.
हम्म एक नंबर झालेला आहे मस्तपैकी. येले शेजवान.
म्हटलं डिलिव्हरीला एकच महिना वेळ आहे, खाऊन घ्या जे खायचं ते, फिर बाद में खाने को मिले या ना मिले.
<laughs> नंतर उपमा बनवला तर तुम्हाला माहीतच आहे, ठीक आहे. तो एवढा तो एवढा जबरदस्त झाला होता, म्हटलं चला आज समोसे बनवून दाखव कसे बनवते, पण एक नंबर झालेले आहे मस्तपैकी.
त्याची रेसिपी चॅनलवर टाकली आहे.